मोटरसायकलवरून रुकडी इथं येत असताना कॉलेजच्या बसनं धडक दिल्यानं मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या माणगाव इथला बावीस वर्षीय हर्षवर्धन विजय पाटील हा तरुण जागीच ठार झाला, तर मोटरसायकल चालवणारा सौरभ अण्णासो पाटील किरकोळ जखमी झाला. हा अपघात आज दुपारी चार वाजता रुकडी माणगाव रोडवर झाला. डोक्यावर हेल्मेट नसल्यानं हर्षवर्धनचा दुर्दैवी अंत झाला. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथला हर्षवर्धन विजय पाटील हा रुकडीमधील एका गॅरेजमध्ये कामाला होता. आज दुपारी तो माणगाव इथं घरी गेला होता. जेवण झाल्यानंतर दुपारी चार वाजता पुन्हा आपल्या मोटरसायकलवरून रुकडीतील गॅरेजकडे तो निघाला होता. मित्र सौरभ अण्णासाहेब पाटील हा त्याची मोटरसायकल चालवत होता. रुकडी माणगाव रस्त्यावरील डिप्पेदार विहिरीजवळ आल्यानंतर डीकेटीई सोसायटीच्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बसनं मोटरसायकलला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात हर्षवर्धन पाटील रस्त्यावर आपटला आणि त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन प्रचंड रक्तस्राव झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्याचं निधन झालं. मोटरसायकल चालवणारा सौरभ पाटील मात्र सुदैवानं किरकोळ जखमी झाला. डोक्यावर हेल्मेट नसल्यानंच हर्षवर्धनचा दुर्दैवी अंत झाला.